नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला शक्ती पंप ढगाळ वातावरणात किती पाणी मारतो ते दाखवणार आहे. हा 3 HP solar pump आहे, शक्ती कंपनीचा आहे. आणि पहा, 30 मीटर हेड मी घेतले होते आणि हा पाईप एवढा उरला आहे आणि 50 फुटावरती ही मोटरी गुंतलेली आहे. <clears throat> मोटरी सोडल्यानंतर दगडे काही सपातून आले आणि मोटरी <clears throat> पूर्णपणे फिट्ट झाली, जाम झाले, कोणत्याही प्रकारे वर येत नाही किंवा खाली जात नाही आहे. तर माझं सजेशन आहे की ज्या बोरला दगडं पडतायत सपातून वगैरे, जिथं आपल्या बोरला पाणी लागतं तेथून, तर त्यांनी लोखंडी 10 फुटाचे पाईप टाकता आले ते टाकले पाहिजेत. कारण आता ही <clears throat> असे डेंगळा पाईपाचे असल्यामुळे वरती काढण्यास खूपच अवघड गोष्ट आहे, कारण जास्त काय ताकद लावून वरती मोटर खेचता येत नाही. तर जर असे असेल तर तुम्ही फायबर किंवा लोखंडी पाईप जुन्या समर्शी बोरला सोडतो तसे टाकले तर बरं होईल असं मला वाटतं. हा ज्याचा त्याचा निर्णय आहे, पण सध्या ही मोटरी गुंतल्यामुळे मला वरती काढायला खूप अडचण येते. मला वाटतं की लोखंडी असते तर मी अजून जास्त प्रयत्न करून मी वरती काढू शकलो असतो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो आहे, तर हे सोलर आहे, 3 HP solar panel दिसत आहेत, 3 आहेत ते खांबावरती. तर सध्या पूर्ण ढगाळ वातावरण आहे. आज आहे दिनांक 3 जानेवारी 2026 आणि सकाळचे 10:30 वाजलेत. तर पहा, माझ्याकडे GK energy, इकोझन आणि शक्ती हे 3 पंप 3 HPचे आहेत. तर मी <clears throat> तुम्हाला आज या शक्ती पंपाचं पाणी किती मारते ढगाळ वातावरणात ते दाखवतोय मी. तर असं हे सगळं हे पहा, मोटरी ऑन आहे, सध्या मोटरी ऑन आहे आणि तर असं आहे सगळं. तर मित्रांनो, आपण आता हा बोर आहे आणि आपण मोटरी जिथे चालू आहे ना तिकडे जाऊ एक अर्ध्या मिनटामध्ये. तर अशा प्रकारे आहे. दूर तिकडे तुम्हाला 3 पॅनल दिसत असतील. तर हे अशी पाईपलाईन आलेली आहे वगैरे आणि हे अशा प्रकारे आहे. तर इथं 2.5 इंची पाईप आहे आणि मी दाखवतो तुम्हाला. तर एवढं असं पाणी या ढगाळ हवामानात मारतंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे पंप आहे.